लाचखोर, भ्रष्ट व मगरूर प्रदीप चौधरी यांना दोन हजार सतरा साली सोलापूर येथील सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयात धर्मदाय उपायुक्त म्हणून कार्यरत असताना उच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून दाखल असलेल्या अवमान याचिकेत नोटीस बजावणी होऊनही हजर न झाल्यानं उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश शर्मिला देशमुख यांनी प्रदीप चौधरी यांना वॉरंट काढलाय. दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस हजर राहण्याचा आदेश दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट शरद भोसले यांनी केलेला युक्तिवाद लक्षात घेऊन दिलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मोहोळ तालुका सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ मोहोळ या सेवाभावी शैक्षणिक संस्थेचं प्रकरण उच्च न्यायालयाच्या सकृतदर्शनी बेकायदेशीर लोकांनी शेख कुटुंबियांना बेकायदेशीर कब्जा घेण्यासाठी प्रत्यक्षात बदल न झालेला बोगस बदल अहवाल एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार बारा या सत्या या सत्तेचाळीस वर्षाचं व एकोणीसशे पासष्ट दोन हजार तीन या अडोतीस वर्षाचं तथाकथित हिशोबपत्रक एकाच दिवशी दाखल केल्यामुळं श्रीमती शाहीन शेख यांचा सदर संस्थेशी कोणताही व कसलाही संबंध नसल्याचं निदर्शनास आल्यानं सदर संस्थेचा संपूर्ण कारभार व दप्तर काढून घेऊन जिल्हा न्यायालय सोलापूर यांच्याकडे देण्याचा आदेश दिलेला आहे. तसंच शेख कुटुंबियांनी दाखल केलेला बोगस बदल अहवालावर निर्णयाची शिफारस अहवाल अठरा स्लॅश सात या स्वयंखुद योजनेवर शिफारस अहवाल सहा महिन्याच्या आत उच्च न्यायालयाला धर्मदाय उपायुक्तांनी कळवण्याचा आदेश उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पटेल साहेब यांनी प्रलंबित पहिले अपील सहाशे बत्तीस स्लॅश बारा यामध्ये सोळा सहा दोन हजार सतरा रोजी दिला होता. परंतु प्रदीप चौधरी हे शासनाचा नोकर अधिकारी म्हणून काम करत असताना सुद्धा श्रीमती शाहीन शेख व त्यांच्या वकिलांचा खाजगी नोकर असल्याप्रमाणे वागणूक वागून उच्च न्यायालयाने दिनांक सोळा सहा दोन हजार सतरा रोजी दिलेल्या आदेशाचं जाणीवपूर्वक पालन केलं नाही म्हणून पांडुरंग सुरवसे, समाधान शेळके व नेताजी सुरवसे यांनी दोन हजार एकोणीसमध्ये उच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल केली. एकशे तेहतीस स्लॅश दोन हजार एकोणीस या अवमान याचिकेत सध्या बीड येथील सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयास धर्मदाय उपायुक्त म्हणून कार्यरत व असलेले प्रदीप चौधरी हे हजर न झाल्यानं उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शर्मिला देशमुख यांनी प्रदीप चौधरी यांना वॉरंट काढून तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी दिले. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या अवमान याचिकेत हजर राहणाऱ्या अशा मगरूर व मस्तवाल अधिकाऱ्यांना चाप बसेल.
तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार ते साडेनऊपर्यंत, तर रविवार सकाळी अकरा ते साडेनऊपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.